AJ सांगणार Leela ला त्याच्या मनातल्या भावना, Leela ला देणार प्रेमाची कबुली. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, पण फायनली हेही बघायला मिळतंय की कुठे ना कुठे AJ आणि Leela आता एक होणार आहेत. AJला सुद्धा आता Leelaवर प्रेम झालेला आहे आणि तो आपल्या प्रेमाची कबुली देण्यासाठी तयार झालेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आई आणि Leela मंदिरात येतात आणि तेव्हाच घरात कोणी दिसत नाही म्हणून AJ सुद्धा मंदिरात येतो. आई अचानक AJला बघते तेव्हा म्हणते की तू आज मंदिरात कसा काय? तेव्हा अभिराम म्हणजेच AJ तिला म्हणतो की मला आज सकाळी घरात तूही नाही आणि Leelaही दिसला नाही, त्यामुळे मी मंदिरात आलो. तेव्हा आई त्याला म्हणते की तू Leelaच्या प्रेमात पडलास ना, तुला Leelaवर प्रेम झालंय, पण मला वाटतंय की तू हे सगळं तिला सांगावंस. तू सांगितलंयस का तुझ्या मनातल्या भावना तिला? त्यावर AJ म्हणतो अजून तरी मी काही सांगितलेलं नाही, पण मी तिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केलाय आणि हीच माझी पद्धत आहे तिला सगळं काही सांगायची. तुलाही माहीत आहे माझं प्रेम व्यक्त करण्याची अशीच पद्धत आहे. तितक्यातच Leela तिथे येते आणि त्यानंतर Leela आणि अभिराम दोघेही मिळून देवाचा आशीर्वाद घेतात. पण त्यावेळी Leela देवाकडे प्रार्थना करते की देवा, मला आधी असं वाटत होतं की AJचं माझ्यावर प्रेम नाही, त्यांना मी आवडत नाही, पण आता AJच्या ॲक्शन्स बघून मला असं वाटतंय की मी त्यांना आवडू लागले आणि त्यामुळे मला असं वाटतंय की असं तू काहीतरी कर जेणेकरून AJ स्वतः त्यांच्या मनातल्या भावना मला सांगतील. तर कुठे ना कुठे आता देवाकडून Leelaची ही इच्छा पूर्ण होणार आहे आणि AJ तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करणार आहे आणि तेव्हा आपल्या प्रेमाची कबुली Leelaला तो देणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा रोमॅन्टिक सीन कसा प्लॅन होतोय आणि कसं सरप्राईज AJ Leelaसाठी प्लॅन करतो. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.